नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज आपण बनवूयात घरच्या घरी shrikhand. जर पाहुणे येणार असतील किंवा आपल्या सणासुदीला आपलं घरच्या घरी बनवलेलं shrikhand कधीही चांगलंच, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला shrikhand कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर प्रथम तुमचं मनापासून आभार, माझे व्हिडिओ पाहता त्याच्यामुळे मला खूप एक अशी एनर्जी येते की आज काहीतरी एक रेसिपी तुमच्यासाठी बनवूयात, म्हणजे एक असं वाटतं की आपण काहीतरी आज केलं पाहिजे. त्याच्यामुळे आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आली आहे. आणि यूट्यूब फॅमिली एक माझ्यासाठी सपोर्ट सिस्टीम आहे, त्याच्यामुळं हे सगळं शक्य आहे. तर आपण वेळ न घालवता आपण पुढच्या कृतीला तयारी लागूयात. तर हे मी दूध घेतलेले आहे, अर्धा लिटर दूध आहे आणि त्यात हे मी विरजन घेतलेले आहे थोडंसं. मग ते विरजन ह्यात आपण टाकूया. आपण सकाळी जर बनवलं, सकाळी जर आपण विरजन लावलं तर आपण संध्याकाळी त्याचं आपण त्याला हे बांधून ठेवूयात आपण, जेणेकरून आपलं दही दिवसभर हे तयार होईल आणि संध्याकाळी आपण ते बांधून ठेवूयात त्याला. आता हे आपलं दही तयार झालेलं आहे. आता आपण यात दही आता आपण बांधून ठेवूया. आतलं पूर्णपणे आता पाणी निथळत ठेवूया आपण रात्रभर. हा आता आपला चक्का तयार झालेला आहे. आपण याला चक्का म्हणतो. दही बांधून ठेवलेलं असतं ना त्याला आपण चक्काही म्हणतो. आणि हे दूध आहे, keasar घालून ठेवलेलं दूध आहे. त्यात kaju आणि बदामाचे तुकडे आणि हे साखर आपल्याला लागणार आहे. त्याच्यामुळे आपण हे साखर आणि हा चक्का आपण मिक्सरवरनं फिरवून काढूया. आता हा आपण आता मिक्सरवरनं फिरवून काढलेले. मिक्सरवर फिरवल्यामुळं काय होतं, ह्याला टेक्स्चर छान येतं, स्मूथ. आमच्या आई लहानपणी नेहमी हे बनवायचे, ह्याला आपण चक्काही म्हणतो. आई नेहमी चक्का बनवायची लहानपणी, खूप वेळा म्हणजे चक्का असा 1-2 आठवड्याने तरी व्हायचाच, खाण्यात असायचाच आमच्यात. गाई असल्यामुळं आमच्या आई नेहमी बनवायचे. ह्यात आपण keasar घालूया, दूध घालूया.
आता kaju चे तुकडे आणि badamाचे तुकडे टाकूयात. आणि ह्यात आपण वेलदोड्याचे पूड टाकूया. तुमच्या घरी तयार केलेलं shrikhand कसं झालं ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.